मित्रांनो, पाव किलो चिकन घेतला आहे. त्याच्यामध्ये आपण सगळा मसाला वगैरे लावलेला आहे, तिखट मसाला, हळद बिलत वगैरे. अंडी घेतले दोन, तर पान घेतलेलं केलीचं, इकडे मडकं घेतलेलं आहे आणि या पावटीच्या शेंगा आहेत आणि हा आपला बांबुडाचा पाला आहे. असं सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि आता आपण सुरुवात करूया. आणि आता जरा पोलटवलं, जास्त पोलटलं आहे पान केलीचं. तर आता आपण जरा पुसून घ्यायचं त्याला. आणि आजचा आपला ब्लॉग अन्वेष बनवतो. अन्वेषने धरलाय कॅमेरा. आणि हे सगळं आपण या केलीच्या पानामध्ये ठेवलं आणि आता मस्त की बांधून घ्यायचं आहे केलीचं पान असं गडी करून सुतलीने. आता बांधूया.
सगळं एकत्रच टाकायचं असतं ना? सोनू, आतमध्ये बघ हं, लक्ष ठेव.
दाखवून नाही ठेवलंय चिकन, दाखवलंय का तेवढं?
पहिला थोडासा बांबुडाचा पाला टाकला, नंतर ते एक चिकन टाकलं. आता अंडी टाकूया.
तर ये जवळ ये, जवळ ये.
आणि याच्यात थोडा शेंगा टाकायच्या. शेंगा मी कमी घेतल्या कारण मागे खाल्ल्या होत्या, त्याच्यामुळे शेंगा थोड्याशा मी कमी टाकणार, कोण खाणार नाही जास्त म्हणून. आता बांबुडाचा पाला टाकलेला आहे.
बंद केलं तर झालं.
आता याच्यावरती केलीचं पान आपण बांधायचं आहे.
ते पूर्ण कर.
आणि पान एवढं कट केलं की छोटं पान होतं बहुतेक. आता बघूया, मोठं घ्यायचं आहे.
तोलान देणं सगळी ते काय.
आणि आता बांधूया.
ठेवलेलं आहे.
आणि फायनली आपण पोपटीचं सगळं साहित्य केलेलं आहे. आणि बघा, खूप सुंदर असा पेटत आहे. याला जवळजवळ मित्रांनो अर्धा तास तरी जास्तीत जास्त धग दिला पाहिजे. चंद्र पण मोठा आहे गोल. आणि बघा, आणि पोपटी आपली विजत आलेली आहे. अर्धा तास होऊन गेला आहे. आणि अन्वेषमध्ये पप्पा आम्हाला लवकर द्या, हे काय करताय सगळं. <laughs>
तुम्हाला चिकनचा रस्सा बनवून सांगितला ना काय?
तुला माहिती आहे काय खायचं?
मी तुम्हाला चिकनचा रस्सा बनवून सांगितला, ऐकत नाही तरी. मी तर मग राहणार मी नाही करणार.
ए इकडे दाखव दे. ए
रस्सा बनवला लवकर.
रस्सा रस्सा बनवलाय मम्मी.
काय?
रस्सा बनवला नाही.
तू काय बाहेर आलेला आहे?
हा हा अंडा फुटला. ये इकडे.
जास्त जास्त हे झाला.
काय?
पहिली टेस्ट मी करून बघतो, नंतर तुम्ही खावा म्हणून पहिली टेस्ट मी करायला घेतलं. शेंगा खायला सुरुवात केली आहे. शेंगा खूप मस्त शिजल्या.
भोंगा पण म्हणतात. कधीपासून लावायचा होता भोंगा, भोंगा काय लावायचं पोपटी वोपटी म्हणत होतो आणि मित्राने आमच्या मडकं दिलंय, त्याचा उपयोग केला. पाव किलो आम्ही चिकन आणलं. शेंगा शिजल्या चांगल्या भाजले, म्हणजे थोडाफार जमलेला आहे. जर नेहमी भोंगा पोपटी लावणार तर मित्र आमचे व्हिडिओ बघत असतील तर आमचं काय चुकत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मग त्याचा आम्ही नेक्स्ट टाईमला ॲड करू की अजून काय करता येईल चांगला भोंगा, तर नक्की सांगा मित्रांनो. तर असेच चांगले चांगले व्हिडिओ बघत राहा. चला आता आमची बायको खायला सुरुवात करते. अन्वेष,
मगाची भूक लागली.
हा भूक लागले?
मम्मी, हे बघ.
हा
थोडेसे बनवलं.
का थोडंसं भरपूर आहे बघ, ह्याच्यात पण आहे.
हे बघ
हे बघ, हे बघ, ह्याच्यात पण आहे. शिजले ते बघ, खाऊन तरी बघ. हा मस्त. हा शिजले शिजलेच काय नक्की शिजले. पहिल्यांदा लावले ना आपण, परत नेक्स्ट टाइमला पण लाव.
काय?
का का आणि आमच्या काय खायचं समजेच नाही. खा असा ये हे ना. आमचा मांजू खातोय.
त्या घरातला सदस्य आमचा भोका तिला घालतोय आणि तो भरपूर खातोय बघा. तो अन्वेष नाही खातोय पण भोका आमचा खायला लागलाय. हे बघा, खूप मस्त वाफ येते गरम गरम. खूप मस्त बॉईल झाले मित्रांनो, खूप मस्त शिजलंय. हा मसाला पण परफेक्ट लागलाय, मीठ वगैरे.
घरी पहिल्यांदाच खाल्ला आणि म्हणते काय मी देऊ, काय त्याला क्रेडिट देऊ, काय समजत नाही. काय मी म्हणतात पोपटी पोपटी म्हणतात ते असंच. तर आमच्या आडस कोकण या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा की हा पोपटी म्हणजे हा भोंगा. मित्रांनो, याला पोपटी पण बोलतात, भोंगा. जुनी लोकं जी मित्रांनो आहेत ती भोंगाच बोलतात. काल मी आजीला विचारलं त्याला, ती म्हणते पोपटी तिला काय समजलं, मी भोंगा बोलत तिला तेव्हा समजलं की हा भोंगा बोलतात. तर असं पण लोकांना माहिती आहे. तर पोपटी फेमस झाले, आम्ही लावली होती. तुम्हाला आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्हाला टाटा मित्रांनो, बाय.